ते कशात कडक खायला लागलं काय?
घर की प्लेट ही खत्म हो गई है.
Hello guys, good morning, welcome to my new vlog.
माझं एवढंच म्हणणं, सकाळ गारठ्याचा पैसा इदूळ आपलं उन्हाचं गेल्यामुळे, बाकी माझं काय म्हणणं.
इदुळ उन्हाचं, इदुळ उन्हाचं.
नाही जरा उन्हाचं केलं.
हा, स्वयंपाक केलास की?
स्वयंपाक करून जेवण 10 वाजता व्हायचं, एवढं काय.
आता वाजते का तुला काही?
लगा लेफ्टी पेन सांगायचं होतं आणायला.
हे राहू दे, कशाला घेताय फालतूगिरी.
उद्या जा मग.
लपलेले आहेत वहिनी आमच्या मागं, आमच्या मागं लपलेले आहेत.
उद्या जा मग.
पण उद्या सकाळ जाऊन पोचायचं किती?
लपत्यात, व्हिडिओ समोर येत नाही, ब्लॉगिंगमध्ये येत नाहीत वहिनी, घाबरतात लगेच. हे बघा, हे बघितलं का, वहिनी लपतात लगेच.
प्रॉब्लेम आहे.
मम्मीला लागायला लागले थंडी जोरदार, तर गॅस समोर आहे. दादाची पूजा चालू आहे सकाळ सकाळी
हे झालं का तुझं रे बाबा?
8 वाजत आहे. चला आवरायला पाहिजे आता. bagheera फिरून आणलेला आहे. सोंडी फिरून आला बसात बाहेर कुठं बसतो गारव्यात. चला जाऊया आता वर, जरा माझं सामान पॅक करायचं अजून एक थोडं, आणि मग परत तुम्हाला भेटतो. चला नाश्ता करूया. आज आहे नाश्त्याला उपीट. पटकन दे एका प्लेटमध्ये.
ही बघा डबा.
किती उशीर लावतात वहिनी काय समजा मला.
तुम्ही आंघोळ करायला उशीर लावा आणि मला म्हणा अवघड आहे.
बास बास लय झालं चिक्कार. चला भेटू परत आता दुकानात गेल्यावर.
गेलता कितीला? 8 झाला. आला तुम्ही 8, तुम्हाला 20 मिनिटं लागतील एवढं नाही.
ते कशात कडक खायला लागलं काय?
घर की प्लेट ही खत्म हो गई है.
भाईजान कुछ ज्यादा नहीं हो गया ये? मतलब कुछ भी।
असं कडक सगळे ह्याच्यात भांड्यात आहे वे.
सगळे इधर पडे, उधर पडे, उधर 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 पडे.
एक सुद्धा प्लेट.
बर अवघड आहे, विशेष आहे कढई तर डायरेक्ट.
विशेष म्हणजे ही मेरी स्टाईल आहे, ही मेरी स्टाईल आहे.
हा बर, बसलेले आहेत मॅडम मोबाईलवर सकाळ सकाळी.
मम्मीचा घेतलाय ना, 2 मिनिटं बघू कोणी काय. मम्मी
मला टाइम भेटत नाही.
चला पप्पा अजून आलेले नाहीत. बघे आमचे झोपलेले आहेत शेटजी निवांत. वरनं शाल बिल पप्पांनी टाकलेले आहे. पप्पांचा बघड्या चला आवरलेला आहे, फक्त पप्पांचा राह देखतोय, वाट बघतोय.
रामकृष्ण हरी जय जय रामकृष्ण हरी.
तर चला डायरेक्ट गेलो भेटतो आता.
तर जेवायला सुरुवात झालेली आहे. आज काय काय, मटकीची भाजी आहे, चपाती, वांग्याचं कालवण आणि भात थोडासा. माझं झालेलं आहे, पप्पांचं चालू आहे. तर चला थोडं एडिटिंग करू आणि मग तुम्हाला भेटू. आज थोडासा स्लॅक आहे, बघूया काय होते.
पेपर तिकडे येणार फ्रीज आली तर.
बर ते काय नाही, हे डबा मग आत तिकडच्या खोलीत टाकायचं.
कुठं?
उपयोग नाही बेपयोग नाही, नुसतं अडचण आहे ना.
त्यातच ठेवायचे पोते काय आता हे नाचणी वतून ठेवायच्यात डब्यात त्याला काय.
असा आहे विषय. तर चहा प्यायला लागलेला आहे. अंडी नाही आहे, घरचं चहासारखं आहे का मग? बर चला. किती वाजल्या? 8 वाजत आलेले आहेत आणि जवळजवळ आवरलेलं आहे आम्ही सर्व पॅकअप केलेलं आहे जवळपास. साहेब बसल्यात मोबाईलवर, मी पॅकअप झालेलो आहे. थोडा शटर लावू आणि जाऊ घरी. गेलो भेटतो आता डायरेक्ट. थंडी वाढलेली आहे त्यामुळं अंधारही पडलेला आहे, बघू शकता जवळपास. चलो जाते. हो आलोय आलोय. हा ओ वा वा वा.
गोंधळ वरण गोंधळ नुसतं.
अरे काय गे, हात तर काढू दे मला. हा अरे गेलाय तुझा.
पापा पे पी पापा. पाणीच पियत नाही तुम्ही गेल्या.
पाणीच पिणार आहे ते. बर
पी पापा, पापा पी, पापा पी.
वा हाय.
किती वाजलंय? चला आता फ्रेश होऊ. आलेलो आहे, खुशी आलेलीची. आणि इथं आपण आता फ्रेश होऊन जेवायला बसू, गरमागरम खाऊ. साहेब बसलेले आहेत.
वा बाय वा पिलो माझे वा वा पिलो वा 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 पिलो वा हाय.
हा आगावा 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 झालं शांत. पप्पांकडे लगेच शांत होते, काय विषय आहे काय समजा ना.
वा बाय वा ग बाळो
राग आल्यावर शांत होतो, राग येतो
आ
वा ग बाय वा.
त्याला. राग आल्यावर शांत होतो.
बघतो कसं पैकी माकड तोंडी. आ काळू घुंगरू आणि त्यात अजून घुंगरं बसवल्या त्याला. चला हे बघा. चला फ्रेश होऊ.
हात धुवून पाय धुवून आलो मी.
तर चला काय फ्रेश झालेलं आहे, आता जेऊया. तर पप्पांचं सुरूच आहे काय तर काय.
2 वर्ष झाली.
बघ्या ना, बघ्याला मम्मी खायला घालत्या. बघ्या कुठे गेला आमचा?
सासू.
ओ माझं पिऊ इकडं बसलो का? इकडं बसलो तू? हा यो ब. चला जेवायला चला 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 चला. उयो चला चलो जेवायला.
दीड लाख.
चला चला चला.
जेवणे का खाणे का?
या.
चला तर आजकाल थंडी पण भरपूर आहे, त्यामुळं गरमागरम मम्मी जेवण बनवते. इथं चपात्या गरम करायला, भाकरी गरम करत्या. पप्पा तिकडे कांदा चिराचं काम सुरू आहे. आणि आज आहे स्पेशल गरमागरम अंडी खाऊ दाबून. ये लवकर झालं असलं तर. खूपच थंडी आहे. चला जीव प्या पाणी, प्या पाणी. तर चला गाईज, व्लॉगला इथं संपवतो. जर तुम्हाला व्लॉग आवडला असेल तर जरूर लाईक करा. ज्याने नवीन असाल तर सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये. तब तले बाय गाईज.